चालायला माया पार पावानी बाळू झालं माझा वाट लागला निघून चालायला निघून गेला वाड्याच्या समोरल्या बाजूला बाजूला ह्या बाळू मामाचा महिमा तेवढं पब्लिक घोग बसलं नाही मोठा ताकद थोडी नाही व अंगावर काटा मारला पाहिजे मोठा बाळू मामा जगात देवाचे वाशेचे कोप आहे राणावनात फिरणारा देव मंडप तर माझा बाळू मामाचा आहे बरोबर आहे बाळू मामा कसा आहे माझा रांनी ची भूत आख्या झाची मला नाही भीती वाटत रे एवढ्या माणसाला कुठली भूत लागू द्या बाळू मामाचा नुसता भंडार लावला की पळून गेलं पाहिजे कशाला थांब होती तू ताकद बाळू मामा भंडार्या अरे करताची मधी वाटत रस आहे अरे माझ्या देवान बाळू मामान ध्वीवर हात ठेवलाय र माझ्या देवान बाळू मामान त्विवर हात ठेवला मला नाई भीती वाट तर अरे घर जी धरण जी भुताजी मला नाई भीती वाट तर माजा ध्यावा नुद्यवाल नेम र हात ढोलाय न छंद एवढ्या माणसाला भाळू छंद आहे आणि आपल्याला आवड आणि बाळू मामाचा छंद आहे म्हणून इथं मी तर गोव्याला तालुका कवठे म्हण कळ जिल्हा सांगली गाव आरेवाडी तिरुपाच पूजे तिथ नाही चालू ती किलोमीटर आहे ಬೌಡ್ಯಾಸೋ ಮಾಳೋ ಮಾಮಾ ತುಂಬಾ ಛಂದ मौली तुझा छंद लागला कसा आहे सर्वात मोठा आशीर्वाद मुख्या प्राण्याचा घ्यायचा मेंढी मावली म्हणजे लक्ष्मी मे लक्ष्मी आपली बरोबर आहे पण मेंढीला जीव लावला तर कुठं हात मारू दे मेंढी सांगत येणार मेंढी मागत येणार त्या मालका जाऊ तर कसा आहे मेंढी मावली तुझा छंद लागला